हॅलो एव्हरीवन, टेन्सेसच्या लेक्चर सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. हा आपला पार्ट थ्री आहे, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत simple Present Tense मध्ये एस आणि ईएस कधी ऍड करायचं, एस आणि ईएस हा रूल नेमका काय आहे आणि तो कसा अटॅच करायचा व्ही ला, हे आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास तुमचा हा हे जे कन्फ्युजन असतं एस आणि ईएस हे नक्की दूर होणार आहे. चला तर मग बघूया हा एस ईएस रूल काय आहे. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हा फक्त simple Present Tense याच्यासाठीच असतो. बघा, simple Present Tenseचा रूल आपण फॉर्म केला होता, हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये हे झालेलं आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर किंवा तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ अगोदर तुम्ही बघा, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तो व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ते समजेल. पण या व्हिडिओमध्ये मात्र लक्षात ठेवा, शेवटपर्यंत हे जे कन्फ्युजन आहे तुमचं नक्की दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे ह्या टेन्सची जी लेक्चर सिरीज चालू आहे ती लेक्चर सिरीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा, एस आणि ईएस रूल. आता बघा, बऱ्याचदा आपल्याला आतापर्यंत सांगितलेलं असतं की simple Present Tense जर असेल तर त्या simple Present Tense मध्ये काय असतं, जे व्ही वन असतं त्याला कधी कधी एस किंवा ईएस हा रूल लागत असतो. पण हा एस आणि ईएस कधी लागतो आणि का लागतो हे थोडक्यात आपण इथं समजून घेणार आहोत. बघा, हे एस आणि ईएस हे कधी अटॅच करायचे, पहिली गोष्ट ते फक्त simple Present Tense मध्ये यूज करायचे, दुसरं कुठेही यूज करायचं नाही. ओके, सो बघा, एक एक्झाम्पल मी जर घेतलं, he dash dash to school. आता याच्या पुढे तुम्हाला गो हे वर्ब वापरायचंय, बरोबर? मग तुम्ही गो ऍज it is वापरणार का गोज घेणार? बऱ्याचदा आपला प्रॉब्लेम असा होतो की आपण गो लिहितो पण ते वाक्य चुकतं, कारण का तर तिथे आपल्याला ईएस लावावा लागतो. का ईएस लावावा लागतो तेही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा ह्याच्यावरती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये एरर अनालिसिस वरती सुद्धा क्वेश्चन विचारला जातो किंवा use of correct verb form ह्याच्यासाठी सुद्धा प्रश्न विचारला जातो. आणि त्याच्याच बरोबर आपल्या कम्युनिकेशन स्किलमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट की इथं आपल्या जास्त चुका होत असतात बोलत असताना, कारण जरी आपण लिहिताना बरोबर लिहिलं तरी सुद्धा बोलत असताना हे पटकन आपल्या लक्षात येत नाही, कारण आपण त्याला युज टू झालेलो नसतो, त्याची आपल्याला हॅबिट झालेली नसते. तर ते आपण समजून घेऊया. बघा, जर आपला सब्जेक्ट ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाउन यापैकी आपला कोणताही एक सब्जेक्ट असेल तर शंभर टक्के त्या वर्बला आपल्याला एस किंवा ईएस लावायचं आहे. आता हे काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. हे सगळे काय आहेत बघा, थर्ड पर्सन सिंग्युलर ही आहेत प्रोनाउन्स, Third person singular pronouns आणि हे जे आहे ते नाऊन आहे, सिंग्युलर नाऊन. म्हणजे यापैकी कोणताही सब्जेक्ट जर तुम्हाला सुरुवातीला दिसला वाक्याच्या किंवा कर्ता म्हणून त्यामध्ये आलेला असेल तर शंभर टक्के त्याच्यासमोर जे काही कोणतंही वर्ब येऊ दे, एकतर ते वर्ब मेन फॉर्म मध्येच असतं, म्हणजे मेन वर्बच असतं, त्याला तुम्हाला एकतर एस ऍड करायचे किंवा ई एस ऍड करायचंय. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी हे तर सांगितलेलं आहे थर्ड पर्सन सिंग्युलर. तर थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे काय? तर बघा ह्याच्यामध्ये फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन असे प्रोनाउन्स असतात. आपण पहिल्यापासून ते केलेलं असतं बघा, I, V, त्यानंतर you, you, he, she, it आणि दे. हे असं प्रोनाउनचा चार्ट जवळजवळ आपण पाठच केलेला असतो. याच्यामध्ये बघा हे असतात फर्स्ट पर्सन, हे असतात सेकंड पर्सन आणि हे असतात थर्ड पर्सन. ओके, हे सगळे जे आहेत ते सिंग्युलर आहेत आणि हे कसे आहेत? प्लुरल आहेत. सो याच्यामधला आपल्याला कुठला कॉलम पाहिजे? फक्त थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन, म्हणजेच ही, शी किंवा इट यापैकी कोणतंही प्रोनाउन जर आलं तर त्याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय? एस किंवा ई एस ऍड करायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं सिंग्युलर नाउन, म्हणजे कोणतंही एखादं नाउन असेल, जसं की राम असेल, श्याम असेल, टेबल असेल, कॉलेज असेल किंवा फॅमिली असेल, असं कुठलंही सिंग्युलर नाउन आलं तर त्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला काय करायचंय? एस किंवा ई एस ऍड करायचंय. आता इथं मी तुम्हाला म्हटलं की हे फर्स्ट पर्सन आहे, हे सेकंड पर्सन आणि हे थर्ड पर्सन आहे. हे मी अगोदरच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आता पुन्हा एकदा सांगते. फर्स्ट पर्सन म्हणजे स्पीकर जर स्वतःबद्दल बोलत असेल, त्याच्याबद्दल ते प्रोनाउन वापरत असेल तर त्याला आपण म्हणतो फर्स्ट पर्सन. सेकंड पर्सन म्हणजे जसं की मी आता तुम्हाला म्हणेल you are listening to me, okay, you are listening to me, तर यू हे काय झालं? सेकंड पर्सन झालं. आणि थर्ड पर्सन म्हणजे काय? जो ह्या कम्युनिकेशनचा भाग नाही, जो स्पीकर नाही किंवा लिसनर नाही, कोणीतरी तिसरा व्यक्ती आहे. फॉर एक्झाम्पल तो तिकडे एखादा व्यक्ती असेल आणि मी म्हटलं की he is also my student किंवा he is my student, असं जर मी म्हणत असेल तर त्यावेळेला तो काय येणार आहे? थर्ड पर्सन येणार आहे. म्हणजे हे बघा फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. पण त्याच्यामध्ये सुद्धा बघा दे आहे, हे सुद्धा थर्ड पर्सन आहे, पण हे कसं आहे? प्लुरल आहे. पण आपल्याला प्लुरल नको आहे, हे प्रोनाउन कसे पाहिजेत? फक्त सिंग्युलर पाहिजेत. आणि याच्या बरोबरच हे सिंग्युलर नाऊन सुद्धा पाहिजे. आणि असं असेल तर त्याच्या पुढे आपण काय करणार आहोत? क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागणार लावणार आहोत. आता बघूया अशी काही एक्झाम्पल्स. मग आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं समजून घेऊया, काही चार पाच एक्झाम्पल्स घेऊयात, कुठं एस एस लावायचा आणि कुठं नाही लावायचा हे थोडंसं आधी समजून घेऊया. आणि मग मी तुम्हाला ऍट the end एक टास्क पण देणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही मला सांगायचंय की तिथे एस एस लावायचा किंवा नाही लावायचा. Okay, let's start.
ओके, तर बघा ही आपली एक्झाम्पल्स आहेत, हे आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. तुम्हालाही वेळ दिला जाईल, तुम्ही तुमचंही आन्सर करा, सॉल्व्ह करा तुमच्या नोटबुकमध्ये आणि जस्ट बघा की तुमचा स्कोअर किती होतोय. बघा पहिलं एक्झाम्पल आहे they dash dash an apple. आता इथं तुम्हाला इट किंवा इट्स हे ठरवायचंय की काय वापरायचं त्याच्यामधलं. बघा जरा विचार करून आणि तुमचा आन्सर सुद्धा नोटबुकमध्ये पॉइंट आउट करून ठेवा, जेणेकरून हे सगळं सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपली किती बरोबर आली एक्झाम्पल्स. बघूयात, they dash dash an apple. आता हे दे काय आहे? मग हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन आहे किंवा नाही? पहिला ते थर्ड पर्सन आहे का? आहे. बघा ही, शी, इट, दे हे सगळे थर्ड पर्सन आहेत, पण हे सिंग्युलर आहे का? तर नाहीये. दे म्हणजे ते, भरपूर सारे जण. सो हे काय झालं? प्लुरल आहे. याचा अर्थ इथं आपण यस यस लावू शकत नाही. इथं तुम्हाला काय करायला पाहिजे? फक्त इट लिहायला पाहिजे. सो तुमचा आन्सर येईल दे ईट अन ऍपल, कारण हे simple Present Tense आहे. हा simple Present Tense असल्यामुळं इथं आपण व्ही टू व्ही थ्री काहीही वापरणार नाही आहोत, फक्त आणि फक्त व्ही वन बघणार आहोत. पुढे जाऊया. बघा पीपल डॅश डॅश हार्ड. आता तुम्हाला एक तर वर्क वापरायचंय किंवा वर्क्स वापरायचंय. काय तुमचं उत्तर लगेचच लिहून ठेवा, people work hard or people works hard. आता हे ठरवूयात. आता हे पीपल, पहिली गोष्ट पीपल हे प्रोनाऊन नाहीच आहे, बरोबर. आता पीपल हे जर प्रोनाऊन नसेल तर बघा ते थर्ड पर्सन असण्याचा ह्याचा काही संबंध येत नाही. मग हे काय आहे? नाऊन. मग नाऊन मध्ये हे सिंग्युलर आहे का प्लुरल आहे हे आपण ठरवलं पाहिजे ना. म्हणजे जर सिंग्युलर असेल तर आपल्याला एस एस लावायचा आहे आणि जर हे प्लुरल असेल तर एस एस लावायचा नाही. आता पीपल म्हणजे काय? अनेक लोक, म्हणजे जास्त जण असतात तिथं. सो इथं तुम्हाला एस एस लावून चालणार नाही. तुमचं वाक्य येईल people work hard. Okay, people work hard. पुढे चला, Ram dash dash to temple. आता राम, राम हे प्रोनाऊन तर शंभर टक्के नाहीये, बरोबर. प्रोनाऊन नसल्यामुळे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे की नाही हे बघायचा काही प्रश्नच येत नाही. आता पुढे जाऊयात. बघा हे राम काय आहे? नाऊन आहे. आता नाऊन तर आहे, मग हे सिंग्युलर आहे का प्लुरल आहे हे बघूया. बघा राम हे म्हटल्या म्हटल्यास आपल्या लक्षात येतं की हे सिंग्युलर आहे, कारण त्याच्यामध्ये काही जास्त जण नाही आहेत. सो शंभर टक्के हे सिंग्युलर नाऊन आहे. आणि जर हे सिंग्युलर नाऊन असेल, सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर शंभर टक्के आपल्याला काय करायला पाहिजे? एस किंवा ई एस लावायला पाहिजे. आणि मग वाक्य काय होईल बघा, Ram goes to temple. Okay, चला पुढचं एक्झाम्पल घेऊया. बघा माय फ्रेंड अँड वर्ब आहे तुमचं हेल्प ऑर हेल्प्स. आता इथं बऱ्याचदा मुलांचं असं कन्फ्युजन होतं की ह्याच्यानुसार घ्यायचं का याच्यानुसार घ्यायचं, आणि मग इथं कन्फ्युज होऊन जातात. तर लक्षात ठेवा ही पॉझिटिव्ह प्रोनाऊन्स आहेत. प्रोनाऊन वरती पण आपण नंतर एखादा व्हिडिओ बनवूयात.
हे पझेसिव्ह प्रोनाउन्स आहेत. पझेसिव्ह प्रोनाऊन नुसार आपल्याला वर्ब घ्यायचं नाही. ह्या टोटल सब्जेक्टनुसार तुम्हाला नाऊन घ्यायचं आहे, सॉरी वर्ब घ्यायचा आहे. बघा, माय फ्रेंड हे काय आहे? नाऊन आहे. प्रोनाऊन तर नाहीये शंभर टक्के, हे एक प्रोनाऊन आहे, पण हे टोटल जर घेतलं तर ते नाऊन म्हणून कन्सिडर केलं जातं. मग आता हे सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? तर हे कसं आहे? सिंग्युलर नाऊन आहे. आणि जर फ्रेंड हे सिंग्युलर नाऊन असेल, सिंग्युलर सब्जेक्ट असेल, म्हणजे सिंग्युलर नाऊन असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल बघा, इथं हेल्प घेऊन चालणार नाही, तुम्हाला उत्तर घ्यावं लागेल हेल्प्स. तो सो वाक्य कसं होईल बघा, my friend helps me, my friend helps me. बघा पुढचं एक्झाम्पल घेऊया, शी डॅश डॅश वॉटर. आता याच्यामध्ये ड्रिंक आणि ड्रिंक्स हे दोन वर्बचे फॉर्म्स आहेत. म्हणजे ऍक्च्युली हा वर्बचा पहिलाच फॉर्म आहे, फक्त एका ठिकाणी एस लावलाय, एका ठिकाणी एस लावलेला नाही, आणि आपल्याला तोच रूल शिकायचा आहे. आता इथं आलाय सब्जेक्ट काय? शी, म्हणजे हे प्रोनाऊन आहे. मग आता हे प्रोनाऊन फर्स्ट पर्सन आहे, सेकंड पर्सन आहे का थर्ड पर्सन आहे? तर बघा आपण मगाशी बघितलेला chart I we you you हे कसे आहेत? फर्स्ट आणि सेकंड पर्सन. आणि थर्ड पर्सन मध्ये कोणकोणती होती? तर ही, शी, इट आणि दुसरं होतं दे. त्याच्यामध्ये ही, शी, इट कसे होते? सिंग्युलर होते, आणि दे कसं होतं? प्लुरल होतं. आता त्याच्यामध्ये हे शी हे आहेच ना, सो ऑब्व्हियसली हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन आहे, म्हणजेच तुम्हाला काय वापरावं लागेल? ड्रिंक्स. सो वाक्य कसं येईल तुमचं? She drinks water, she drinks water. म्हणजे या पद्धतीने तुम्ही एस आणि ई एस चा रूल समजून घेऊ शकता. बघा परत एकदा मी रूल सांगते. एस ई एस साध्या वर्तन वर्तमान काळामध्ये म्हणजे simple Present Tense मध्ये कधी लावायचा? तर जर तुमचा subject third person singular pronoun म्हणजे कोणकोणती, ही, शी किंवा इट, आणि त्याच्याच बरोबर सिंग्युलर नाऊन सुद्धा असेल तरी सुद्धा आपल्याला क्रियापदाच्या मूळ रूपाला म्हणजेच व्ही वन ला एस किंवा ई एस प्रत्यय लावायचा आहे. ओके, सो या पद्धतीनं हा एस ई एस चा रूल आहे. आता मी तुम्हाला काही वाक्य देणार आहे, पण आता तुम्हाला वाक्य देत असताना मी डायरेक्ट इंग्लिश मधून वाक्य देणार नाही, कारण मी ह्याच्या अगोदरच्या ह्याच्यामध्ये ट्रान्सलेशन कसं करायचं, सिम्पल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म कसा असतो हे सगळं सांगितलेलं आहे. जर कुणी बघितलेलं नसेल तो व्हिडिओ तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तो नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ते जे ट्रान्सलेशन कसं करायचं हे समजेल, वाक्यरचना कशी करायची हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल. आता मी तुम्हाला देणार देताना मराठीत वाक्य, ते तुम्ही पहिला इंग्लिशमध्ये करायचं आणि मग त्याच्यामध्ये एस एस येतोय किंवा नाही हे बघून एक्झॅक्ट आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. बघूयात त्यापैकी तुमचा स्कोअर किती होतोय आणि तुमचा स्कोअर सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. चला देऊयात काही एक्झाम्पल्स.
तर बघा, ही तुमची पाच सेंटेन्सेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, पहिल्यांदा ट्रान्सलेशन करायचंय आणि ट्रान्सलेशन केल्यानंतर त्याच्यामध्ये एस एस कुठे येतोय आणि कुठे येत नाही हे सुद्धा चेक करायचंय. तर आता ह्याचे आन्सर्स जे आहेत ते मी पुढच्या लेक्चरमध्ये म्हणजे पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला नक्की सांगेन आणि त्यावेळेला हे सोडवून झाल्यानंतर तुमचा काउंट किती येतोय म्हणजे करेक्ट आन्सर्स किती येत आहेत हे सुद्धा तुम्ही मला काय करायचंय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. किंवा जर तुम्ही तोपर्यंत तुम्हाला वाट बघायची नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे आन्सर्स लिहा, तुम्हाला लगेचच उत्तरं सुद्धा दिली जातील, त्याच ठिकाणी तुमचा स्कोअर सांगितला जाईल किती होतोय ते. सो या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे आता स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता या वाक्यांचा आणि तुमच्या वहीमध्ये सोडवून तुम्ही उत्तरं मला पाठवू शकताय. सो अशा पद्धतीने पुढचा पार्ट सुद्धा आपला लवकरच येतोय. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला पुढच्या पार्टची जी नोटिफिकेशन आहे ती पटकन मिळेल. Thank you.